आजी, काय नाव आहे तुमचं?
काय, कुसुम साहेबराव गवई.
कुसुम साहेबराव गवई. कुठच्या राहणारे आहात?
मजलापूर दापुरा.
मजलापूर दापुरा. म्हणजे मजलापूर दापुरा येते तुमचं अकोला पूर्व मध्ये है ना?
हो.
अकोला पूर्व. कोण उमेदवार आहे माहित आहेत का?
नाही, ते नाही माहिती.
उमेदवार नाही माहित?
नाही, अजून माहित.
बरं, मग तुमचं जर समजा मतदान करायचं झालं तुम्हाला, तर कोणाला करता तुम्ही?
नाही, बाळासाहेबाले.
म्हणजे कोणी उमेदवार असो तो बाळासाहेब आहे.
बाळासाहेब त्या इथून कोणी असो. तरी आपण ते बाळासाहेबाले.
कोणी असो. बाळासाहेबांनीच मतदान असते तुमचं.
हो.
म्हणजे कट्टर तुमचं काम.
कट्टर काम आमचं.
ते कोणी राहू उभा, बाळासाहेबांना कोणाला उभं करो.
बाळासाहेबांना जर कोणाला दुश्मनी असेल, त्याला उभं केलं, आपलं मत त्यालाच.
त्यालाच राहणार आहे, है ना?
हो.
आता कुठं चालल्या तुम्ही?
मग ती मलकापुरातच चालली.
पण तरी तुम्हाला सांगतो मी, मजलापूर दापुरा म्हणजे मला वाटतं अकोला पूर्व मध्ये येते ते.
हा. हो, हो, बोरगाव पोलीस स्टेशन आहे.
तिथे हो, ज्ञानेश्वर सुलताने म्हणून तिथले उमेदवार आहेत आपले वंचित बहुजन आघाडीचे, ज्ञानेश्वर सुलताने.
रामगाववाला.
हो. आणि निशाणी काय आपली निशाणी?
ते आहे ना, सिलेंडर आहे ना.
Cylinder, gas cylinder. मी म्हटलं निशाणी माहित नाही का? आता सगळीकडे तीच निशाणी आहे आपली.
सिलेंडरच आहे ते.
Gas cylinder.
हो.
आजी, मला खरंच खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून.
हो.
म्हणजे तुम्ही मला सांगितलं की नाही, आपला पक्ष वर आणायचा आहे आपल्याला, है ना? हे तुम्ही सांगितलं. मी तर काय बिलकुल बिलकुल.
आपल्या बापानं आपल्यावर लय उपकार केले ना.
बाबासाहेबाचे उपकार आपल्याला तेव्हाच कळते, ते कधीच फेडू नाही शकत आपण.
नाही, नाही.
फेडूच नाही शकत आपण. पण बाबासाहेबाच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब आंबेडकरही आपल्यासाठी झटत आहेत.
झटले.
हा.
आपण त्यातलं मतही देत ना. आपल्यासारखे तर मूर्ख लोक नाही मग कोणी.
आज तुम्हाला माहित आहे, बाळासाहेब आंबेडकरांची एन्जिओप्लास्टी झाली, म्हणजे हृदयातनी रक्ताची गठुडी जमा झाली, त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांना ऍडमिट करण्यात आलं पुण्याले.
हा, हा, हा. अरे.
तर बाळासाहेब सध्या आयसीयूत आहेत, ऍडमिट करण्यात आलं बाळासाहेबाले.
हा, हा.
तर माय म्हणणं आहे की ज्याने ज्याने आपापल्या लेवलवर साहेबांचा प्रचार करायला पाहिजे. साहेब ज्यावेळेस बरे होऊन बाहेर येतील, त्यावेळेस साहेबाला वाटलं पाहिजे की नाही, माझ्या माघारी सुद्धा माझ्या समुदायानं जनता आहे आणि त्या जनतेनं काम करून दाखवलं.
हो. जनता आहे. हो, हो, हो.
आजी, तुम्ही तर तुमच्यासोबत भेटून खरंच मला खूप आनंद झाला.
हो.
मी ह्या इथल्या सुशिक्षित हे जे बांधील आहेत, समजा प्रस्थापितांच्या दावणीले जे सुशिक्षित बांधील आहेत का नाही, त्याला मी आव्हान करतो की तुम्ही जर शिकायचं झालं ना, तर या आजीकडून काहीतरी शिका.
हो. बापाला सोडून काहीच फायदा नाही.
बापाले सोडून काहीच फायदा नाही. आजी, खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. जय भीम आजी.
जय भीम.
जय भीम. हा व्हिडिओ जर तुमचा मी सोशल मीडियावर टाकला चालेल का?
चालते, बिनधास्त.
कारण मागच्या वेळेस मी एका आजीचा टाकला होता, तर 9 लाख लोकांपर्यंत पोहोचला होता.
बिनधास्त टाकायचा.
मी तुमचा हा व्हिडिओ टाकतो.
आजीच म्हणून टाकायचा.
बस, बस, बस. आजी, मी हा तुमचा व्हिडिओ टाकतो तुमच्या परमिशन. मी उगले आहो, सिद्धार्थ उगले.
बरं.
मी बाळासाहेब आंबेडकरांचा सच्चा कार्यकर्ता आहो मी.
बरं, बरं.
मी भारतीय सैन्यात आहो आजी.
हा, हा.
पण मी नेहमी म्हणजे लोकसभेच्या निवडणुका असो, विधानसभेच्या असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो.
जर एखादा चक्कर झाला दापुऱ्याले.
हो, दापुऱ्याला माझ्या मित्रमंडळी आहेत, मी येतो. दापुऱ्याला गवई आहेत ना?
मला एकच घर आहे गवई.
एकच आहे गवई?
बाकीचे डोंगऱ्या.
बरं, डोंगऱ्यात.
डोंगऱ्याची पोरगी हो.
बरं, बरं, बरं. ठीक आहे आजी, मी 100% दापुऱ्याला आलो, तुम्हाला येऊन भेटतो बा, नक्की भेटतो.
भेटायचं, डायरेक्ट भेटायचं.
ठीक आहे आजी, जय भीम तुम्हाला, स्वाभिमानी जय भीम आजी.